मराठाच्या दीड लाख तरुणांना कर्ज देण्यासाठी साडे तेरा हजार कोटी रुपये वाटले. या सरकारने ओबीसी साठी किती वाटले? किती ओबीसी तरुणांना रोजगार दिला आणि लोन दिला, कर्ज दिला? पुढे चाललंय. आणि तरी पण त्याच्या पलीकडे जाऊन सारथीची इमारत टोले जंग इमारत बांधली आणि महाज्योतीचं इमारत चार टेबलावर सुरू आहे. त्याला पैसे दिले नाही, एका खाजगी संस्थेला पैसे देऊन टाकले. ओबीसीच्या ओबीसीच्या हॉस्टेल बांधायसाठी पैसे नाही. आणि सारथीला कोल्हापूरची इमारत, पुण्याची इमारत, पाच पाचशे कोटी रुपयाची इमारत बांधली, आठ आठशे कोटी रुपयाची, जवळपास वीस हजार कोटी रुपये या मराठा समाजाच्या सवलतीसाठी दिले. एक टक्क्याने आम्ही विरोध केला नाही, कारण विरोध करायचं काही कारण नाही, दिलंच पाहिजे ही आमची भूमिका. पण नाही, ओबीसीतूनच पाहिजे. आणि सरकार सुद्धा येळपटासारखं त्याच्या दबावाखाली चुकलाय, हे दुःख वाटतंय यांचं आम्हाला. सत्ता भित्ता काय, आमदारकी बिमदारकी आम्हाला काही त्याचा देणं घेणं नाही, राजकारण निजकारण काय पक्षभिक्ष काही देणं घेणं नाही. मी लढतो आहे ओबीसीच्या हक्कासाठी लढतोय, ओबीसीवर अन्याय होतो म्हणून.